हाय एव्हरीबडी, थंडी गारठ्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा दुपारच्या अकरा वाजलेल्या आहेत त्या, म्हणजे सकाळच्या अकरा वाजलेल्या आहेत आणि संध्याकाळच्या अगोदरच्या उन्हातानाच्या अकरा वाजलेल्या आहेत त्या. तर तुमच्या इकडे थंडी काय म्हणते या? हे बघा आमच्या इकडं शेरड करड अशी ओरडते ती बघा सकाळ सकाळ. हो का, सारी कुसळच आहे ती.
घासायचं आणखी तांब्या जया इकडं.
आणि मी आली बघा इकडं हापशाला पाण्याला, पण मला काय हो का ह्या दोघी जण गणा माझा नंबरच लागून देना. हो का इथं माझं एवढं धुणं पडलंय, मला धुणं धुवायचंय. आणि हो का ह्या कवापासून मिचेस लावायला लागल्यात, जणू काय धुबी बिबी आहे त्या धुबी फाचाड मधल्या.
मग पाणी आहे म्हणून
पाणी आहे म्हणून किती बी पाणी उडवते त्या. आता मी माझं धुणं कवा धुवा हो का इथं पडलं इतकं धुणं.
आम्ही आम्ही पहाटे सात वाजल्यापासून नंबर लावल्या तर तुला काय तू
अगं उरका की बायांनो, काय तुम्ही सात वाजल्यापासून नंबर लावल्या तर तुमच्या नंबरावरच बरं हाय बाया, आम्हाला द्या की थोडं धुयाला जागा फिगा. होय द्या काकू,
घ्या की मग. अगं ते नको म्हणले तू.
नको म्हणले ते तर सतरा वेळा आणायला लागल्या त्या. नको नाही होत
म्हणजे धुतलेले बी कपडे तुम्ही धुयाला आणा ना, आम्ही कसं धुयाचं?
आणि वरवर तसंच आहे, गुढीने आता शिव्या देऊन लावल्या.
अगं गुडे, अगं झालंय की तुझं बादली इथं धुवून, हे तर पाय घासा हात घासा. आमचं धुणं का वाळायचं? एक तर गारट्यानं परत वाळत नाही. आधी आमचं पावसाळ्यानं धुणं वाळलं नाही पावसा पाण्यानं, आणि आता गारट्या गुरट्यानं वाळायचं नाही. अगं आवर की सोने,
झालं की मी आता आले बाई, मला नको आवर म्हणून.
अगं बादली भरली की सोन्या तुझी.
दोन बादले आहे ते कपडे आमचे.
हा का इथलं आता हापशाचं पाणी हो का एवढं का ना उडवते ते ह्या, इतकं ह्यांना हापसायला लय अवसान आलेला आहे.
हम्म.
नवरदेव आला बाया
तो
बबल्या, व्हायच्या आधीच नवरदेव आहे तो. हा बघा भांडी बी आणल्या ती हिथंच घासायला.
झाड फरची बी आणायची
तो तिथं काढला तिकडनं पाईप. काय बे पाईप बसाव.
नाही ते तिकडचं आहे पाणी तळ्याला. हं. फरची बी आणायची काय इथं पुसायला, फरची बी पुसायला.
हा हा भांडी आणत्यात हिथंच, धुणं आणत्यात हिथंच, आता झाडू आणा इकडंच, फरशी आणा इकडं, सगळं पाण्याखाली मोकळं करून न्या. परत अजून शेरड करड हिथंच चारायला. काय नाही यंदा आपल्याला हाय बघा हरभऱ्याची भाजी, जया काकूच्या रानात दुनियाच्या हरभऱ्याची भाजी आहे. आणि सोनी त्यांच्या तर ऊसात तर काय सांगू सारे कुसळच आहेत. आणि चुनमुनू काट हो का ह्याला म्हणतात, चुनमुनू काट हो का ह्याला. तुम्ही कसलं काट म्हणताय तेवढं सांगा. ह्याला उन्हाळी म्हणतो आम्ही, त्याला लांडगा म्हणतो.
झालं
ही लांडगा दिसला का हो का ह्याला अजून लांडगा आलं नाही तर.
पिला आहे ती लांडग्याची.
हा लांडग्याचं लय वास येतो या.
इथं लय मोठी बोरीचं झाड होतं आणि असली भारी बोरं होती ना त्याला गोड झार खायला. आणि प्रत्येक बोर किडक. आता किडकी बोरं कशामुळे होती तर बोर गोड आहे म्हणून. जे काय को आता जेवा बी आणा इकडंच, काय खरं नाही बाई.
जेवाय नाही बाई, चाललं येळाय मटके आहे का?
मटकी आणली का? मटकी बी आणा धुयाला, पीठ आणा इकडं मळायला.
चपात्याचं माझं. हं, कारण झाकण माझ्याकडे आहे.
ह्या दोघी जावा जावा आहे त्या, बारकी जाव मोठ्या जावाला काम सांगते या.
बसल्या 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 काम नको होय काय.
जय काकू गरम पाणी आहे का?
आता गरम भरले आता.
हा टाका की मग बटन बी टाका मग बटन. येते मी येरवाळे. ह्या सगळ्या सोनीच्या जाऊबाया आहेत त्या.
मग ह्या नवीन आल्या तेव्हा माझ्या जाऊ बाई
हे नवीन आहे त्या, पुण्याच्या आहे त्या. पुण्यावर
राहायला चालू म्हणा आता इथं.
राहायला चालत आता
राहायला झाल्या त्या आता पुण्यामध्ये. आता त्या चांगल्या घरात राहत होत्या, आता इथं सारवायचं घर.
सारवायचं.
का गावाकडं का नाही, किती जरी चांगलं असलं तर सारवण्याशिवाय मजाच नाही आहे का नाही.
मजाच नाही हो.
त्या शेणासाठी तर लगेच जनावरं पाळायची की लगेच शेण.
व्यवसाय करताय स्वतःचा माणूस.
सिटीमध्ये लगेच आता मला सिटीचं आणि गावाचं असं बराबरी करायची नाही बरं का, लय बऱ्याच जणांना राग येतो. पण कसं असतं माहितीये का, सिटीमध्ये फरशीची घरं असते ती या आणि गावाकडं ह्याचे सारवायचे असते ती, तरी कोपट नाही ती. आता सगळ्यांना घरकुलं ही ते भेटल्यामुळं कुणी कुणी आपापले चांगलं बांधलेलं आहे, त्यामुळं एवढं आता गावाकडं पण काय कोपटं बिपटं कुठं राहिलेली नाही ते. काय बोलावं आणि काय नाही बोलावं काय कळ नाही बघा मला. हा का सोनी कवर धुती कुणास ठाबाय धुणं, माझं धुणं नाही वाळू दे मग तुला दाखवते.
काय पिलं कसली सुंदर आहेत ग.
हम्म आता येऊन चाटून गेली मला. हा का ही तुम्हाला तुम्हाला दिसायचीच नाही ती.
ए कार्तिकी कुठं रडते?
उलटा हातात धरलाय ना, डाव्या हातात मोबाईल धरलाय तर काय सुधर नाही मला. हा बघा लगेच पळतोय. हा माझ्यावानीच आहे बघ, आहे का ना माझ्यावानी गोरप्पा नुसतं. तुम्हाला बी घ्यायचं आहे व्हिडिओ मध्ये. ते सोनीचं जावई आहे तर. ए सोने ही तुला म्हणायला लागलंय माऊ, मम्मी म्हणतोय काय?
मला नाही तिच्या त्याच्या मम्मीला माझा का तुला वाटलं ती काळा आहे का माझा आहे?
अग अग हे बघा कुणासारखं दिसतंय सांगा, दिसतंय का ना एकदम गोंडस. अगं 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 त्याला घ्यायची सवय नाही काय की. आमचे तर का नाही करड लेकरांना नुसते बिलबिलीत केली होते.
झालंय होय.
मी तीन की तीन करतांचा.
ए सोन्या, तिथं रायकड देऊन या.
आता ही ही पाठ आहे का बोकड आहे का सोने?
काय माहिती नाही बाय.
होय वा, सगळे बोकडच आहे ती वय, सगळे बोकडच आहे ते.
बोकडं खायची सगळी. हा.
जाऊ दे आता. आता ही जर पाट असली असती का नाही तर ही आईवरच ही गेली असते बघा.
यायला देऊ नका बाई. आणि ती
हिला बी तीन तीन करता लगेच होत्या ती.
होता त्या चावी तुम्ही काढले, लेकरं काढते लिहिली.
जा लय शायनिंग हाणायला लागलंय बारका आहे म्हणून.
चावी लावलेली तीच
आम्ही बारकं होतो तेव्हा नव्हतं बाय असली शायनिंग हाणत.
पायपाला नसते चावी.
हा.
आम्हाला कोणी उचलून घेतलं असलं तरी पण आम्ही रडलो नसून. हाय का नाही ग सोने?
हं?
पिलो हाय शिर्डीचं म्हणून किती शायनिंग हाणतंय बारका हाय म्हणून. बारक्यापणी मला पण घेतलं असेल की उचलून कुणी, तर मी पण अशी नसून शायनिंग हाणली. बारक्यापणी किती माहिती येत असत.
नाही तर कशाला कुसाय बिसाय होईल की राव बरं तिथं.
जाऊ दे, अडकवायचं थोडी.
हापशाचं पाणी लय वायाला जातं म्हणून तुम्हाला दाखवते हापशाच्या कडेला.
कशाला बघत जायचा येडीच आहे बघ. मग माझा साबणाचं बी नाचून हाताला बिताला.
काय म्हणते ग? हो का रामफळाचं झाड हे हापसा.
होय.
हो का तिथं बोरीचं झाड होतं ते उपटून टाकलंय आणि त्याच्यामध्ये आता का ना शेणाचा खत केलाय. आणि एवढं शेण आम्हाला दिलं असतं तर काय बिघडलं असतं का गुडे?
अगं सगळीकडे जाईल आता, सगळीकडे ते म्हणते बघा हो काय हो.
त्याला काय होतंय?
जाऊ सगळी बघ आपली आपली सगळी बघ.
तीच की मग.
हं. अरे
आपल्या तिकडे सुद्धा जाईल त्यांना.
सगळ्यांकडे जात असतंय, उलट चांगलं असतंय.
तीच की.
तर बघा आता माझं सोनी ते गुढीचं झालं की गुढीच्या जागेला हे भांडी घाल घेऊन बसले त्या. आता म्या धुणं कसं धुवायचं?
अगं गुडे, ही कार्तिकीला फिट नाही होत. ही कार्तिकीला घालत जा थंडी गारठ्यात उलायचं नाही काय नाही.
हा येत आहे बघ कार्तिकीला. हा
स्वेटर सारखं चांगलं आहे बघ ते घालत जा.
स्वेटर आपलेच कपडे घालायचे कार्तिकीला घाल.
म्हणजे कार्तिकेची कपडे गुढीला धुवून देते का काय? आमची धुकी एवढे कपडे, आमची धुकी सोने एवढे कपडे.
हा
काय म्हणले?
जुती
त्या दीदीचा पण काढा की दीदी धुते दोन तिकडं.
ते आपल्या आपल्या ह्याच्यात नाही, आपल्या पार्टीत नाही, ते रस्त्याच्या पलीकडल्याला नाही, रस्त्याच्या अलीकडे.
ते रस्त्याच्या पलीकडले आपल्या मुलके नाही हो आहे का?
गुढीला म्हणलं चॅनल खोल तर गुढी सुद्धा ऐक नाही. ती बी भालेरावाचीच आहे आमची भावकी.
तुमच्यासारखं बोला येत नाही हो आम्हाला एवढं.
अगं बोलायचं तसंच आमच्यासारखं.
कसं हापशावर भांड.
मी काय वेगळं बोलते वय ग, मी पण तुमच्यासारखंच बोलते.
हे कशाला धुवत आहे ह्याला अस्तर नाही
तर चला आता घेते कुठं तरी जागा करते इकडल्या साईडला धुते धुणं.
पुरी ह्याला अस्तर नाही काय नाही सगळं दिसून टाकलं ह्याला.
आता भांडी बी तिथंच घासायला लागलं ते.
कशाला धुत टाकू टाकू ह्याला.
तर चला आपण भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये.